जय श्री चक्रधरा स्वामी चक्रधरा, जय श्री चक्रधरा स्वामी चक्रधरा. लीळांचे चिंतन करावे, जीवन हमुचे पावन व्हावे, पुलकित व्हावी धरा स्वामी चक्रधरा. जय श्री चक्रधरा स्वामी चक्रधरा. पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम. मंडळी, आज आपण श्री क्षेत्र पाटोदा हे स्थान वंदन करत आहोत. पाटोद्याचे जुने नाव आहे पाटवदे. साकतवरून पाटोदा हे अंतर आठ किलोमीटर आहे. बीड ते पाटोदा सत्तेचाळीस किलोमीटरचे अंतर आहे. तालुका पाटोदा, जिल्हा बीड. पूर्वार्धातील परिभ्रमणाच्या काळात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी निंबा गणेशवरून पाटोद्याला आले होते.
महादायस आश्रम.
केदार देवळाच्या पूर्वेला गुणाकार देवाची गुंफा होती. त्या गुंफेत स्वामींचे आसन झाले. मग सर्वज्ञांचे श्री चरण धुतले, गुंफा झाडून स्वच्छ केली. सर्वज्ञांची विश्रांती झाली. बाईसांनी उपहार बनवला. मग सर्वज्ञांचा पूजा अवसर झाला. भोजन झाले. गुळा झाला, विडा झाला. या स्थानी सर्वज्ञांचे एक महिना वास्तव्य होते. पाटोदा या स्थानाची पुढची लीळा म्हणजे राहिया भेटी.
खालून जाणार.
पूर्वार्धातील लीळा क्रमांक चारशे बत्तीस क्रमांकाची. सर्वज्ञांचा दुपारचा पूजा अवसर झाल्यावर सर्वज्ञ केदारनाथाच्या मंदिराच्या पडवीत बसले होते. स्वामींनी अंगावर नवीन उपरणे पांघरलेले होते.
पाच पायऱ्या नमस्कारी आहेत.
राही नायक हे माशा धरणारे कोळी समाजाचे होते. ते केदारनाथाचे भक्त होते. देवळात येऊन देवतेची पूजा केली. बाहेर येऊन देवतेला प्रदक्षिणा घालत होते. प्रदक्षिणा घालता घालता त्यांचे लक्ष पडवीत बसलेल्या सर्वज्ञांकडे गेले.
सर्वज्ञांनी पांघरलेले उपरणे खांद्यावरून खाली घसरले आणि म्हणून राहियाला त्या उघड्या श्रीमूर्तीचे दर्शन झाले. तेव्हा सर्वज्ञांनी लगेचच पुन्हा श्रीमूर्तीवर उपरणे पांघरून घेतले. ते पाहून राहिया विनंती करू लागला, घालीगा देवा अंग उघडे, हो देई जो डोळिया पारणे. म्हणजेच हे देवा, आपली श्रीमूर्ती उघडी असू द्या, डोळ्यांचे पारणे फिटू द्या. मग सर्वज्ञांनी श्रीमूर्तीवरील वस्त्र थोडेसे बाजूला करून अंग उघडे करून दाखवले व लगेचच अंगावर पुन्हा वस्त्र घेतले. असे तीन ते चार वेळेस झाले. तेव्हा सर्वज्ञांनी पांघरलेले उपरणे पूर्णपणे बाजूला करून आपली श्रीमूर्त उघडी केली. तेव्हा राही नायक जवळ आले, स्वामींना दंडवत घातले, श्रीचरणा लागले व सर्वज्ञांना म्हणतात, आपण राजे आहात की देव? तेव्हा स्वामी त्यांना सांगतात, आम्ही राजेही किंवा देवही नाही, आम्ही भिक्षुक महात्मे आहोत. तेव्हा नायक म्हणतात, नाही जी, आपले अंग हे भिक्षुक महात्म्यांसारखे नाही, राजा किंवा देवाचे असले पाहिजे. आपले अंग हे कसदार पिळदार व्यायामाचा सराव असल्यासारखे राजबिंडे राजपुत्रासारखे आहे. तेव्हा राही नायक म्हणतात, मी पुष्कळ महात्मे पाहिलेत, त्यांचे अंग हे पाणीभात खाऊन सुकून गेलेल्या भेंडीसारखे ठिसूळ असते आणि आपले अंग मर्दनेचे आहे जी. तेव्हा राहिया स्वामींना विचारतात, आपले कोणी नातेवाईक आहेत का? तेव्हा सर्वज्ञ त्यांना म्हणतात, कोणीच नाही. तेव्हा राहिया म्हणतात, असं कसं शक्य असेल जी? तेव्हा राहिया सांगतात, मी अगोदर मासे धरत होतो, पण वामदेव गुणाकार देव यांनी ते पाप आहे असेच त्यांना सांगितले. तेव्हापासून राहियाने मासेमारीचा व्यवसाय बंद केला. अशी ही राहिया व सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भेट ही लीळा पाटोदा या स्थानाची आहे. मंडळी, पुढची लीळा आपण श्रवण करणार आहोत ती म्हणजे भटा व महादाईसा भेटी.
पूर्वार्धातील चारशे तेहतीस क्रमांकाची ही लीळा. सर्वज्ञांचे पविते पर्व बीडला झाले होते. तेव्हा भटोबास बीडला गेले होते, पण महादाईसा काही काही कारणानिमित्त गेल्या नव्हत्या. तेव्हा भटोबास बीडवरून पाडळीला गेले. तेव्हा त्यांनी बीड येथील पविते पर्वाचा झालेला मंगल अवसराचा सोहळा महादाईसांना सांगितला. तो सोहळा ऐकून मंगल अवसराला चुकले म्हणून महादाईसा फार दुःख करू लागली व हुंदके देऊन रडू लागली. तेव्हा त्यांना शांत करण्यासाठी भटांनी त्यांना स्वामीच्या दर्शनाला जाऊ असे म्हटले. तेव्हा मग महादाईसा शांत झाल्या. महादाईसाने उपहारासाठी लागणारे सर्व साहित्य तेव्हा सोबत घेतले. भटोबास व महादाईसा बीडला सर्वज्ञांच्या दर्शनाला गेले, पण सर्वज्ञ बीडला भेटले नाहीत. त्यांना कळाले की सर्वज्ञांचे वास्तव्य पाटोद्याला आहे, म्हणून लगेचच भटोबास व महादाईसा पाटोद्याला सर्वज्ञांच्या दर्शनासाठी आल्या आणि पाटोद्याला आल्यावर भटोबास व महादाईसा यांची सर्वज्ञांची भेट झाली. महादाईसा व भटोबास महादाईसा व भटोबास पाडळीहून बीड व बीड ते पाटोदा असा चाळीस ते बेचाळीस किलोमीटरचा प्रवास करून येऊन थकली होती. तिची पाठ दुखत होती, म्हणून स्वामींनी भटोबासांना सांगून त्यांची श्रमनिवृत्ती करण्यास सांगितले. महादाईसांनी सर्वज्ञांच्या उपहारासाठी तांदळाची खीर केली. सर्वज्ञांचे वडाच्या झाडाखाली आसन झाले. तेव्हा महादाईसा सर्वज्ञांना भोजनासाठी विनंती करण्यासाठी गेल्या. तेव्हा स्वामींनी भोजन तेथेच घेऊन येण्यास सांगितले. तेव्हा महादाईसांनी स्वामींचे श्री चरण धुतले, गंध व अक्षदा लावून पुष्पहार अर्पण केला, धुपारती केली, मंगळारती केली. मग सर्वज्ञांचे सर्व भक्तजनांसोबत भोजन झाले. गुळळा झाला, विडा झाला.
येथील दुसरी लीळा म्हणजे दायंबा भिक्षेला गेले असताना त्यांच्यासारखाच रूपाने दिसणारा कोणी एक व्यक्ती त्याच्या बायकोला सोडून गेला होता. तेव्हा दायंबाला पाहून तेथील मंडळींनी दायंबालाच जावाई आहे असे म्हणून त्यांची मुलगी सांभाळण्यासाठी घेऊन जा म्हणत होते. तेव्हा दायंबांनी नकार दिला व तो तुमचा जावाई मी नाही असे सांगितले, पण तेथील मंडळी ते मानत नव्हते. तेव्हा सर्वज्ञांनी त्यांना समजावून सांगितले व हे तुमचे जावाई नाहीत असे पटवून दिले. पाटोद्यालाच पद्मनाभी देव बीडवरून सर्वज्ञांच्या दर्शनाला आले होते. सर्वज्ञांना उपहार करून पद्मनाभी देवांनी वस्त्र पद्मनाभी उपहार करून पद्मनाभी देवाच्या वस्त्राचा स्वीकार सर्वज्ञांनी या पाटोद्याच्या स्थानावरच केलेला आहे. पाटोद्याला सर्वज्ञांचे एक महिन्यांचे वास्तव्य होते. नंतर स्वामी येथून साकतला गेले. मंडळी, अशा ह्या लीळा पाटोदा या स्थानाच्या आपण श्रवण केल्यात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सोबतच आपल्या सर्व अच्युत गोत्रीय परिवारास पाठवण्यास विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही भेट दिली असेल, पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवीन उपक्रमात. तोपर्यंत तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.